आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
माते, माते, मी आहे भरत.
भरत, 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 भरता, तू आलास पुत्रा. मी तुझीच वाट बघत होते. इथे माझं बोलणं कोणीच नाही ऐकत. मला माझ्या रामाजवळ कोणी घेऊन जात नाही. आता आता तू राजा झालायस ना? मी प्रार्थना करते, आपल्या सेनेला आज्ञा दे, जिथे रामाला सोडून आलास त्याच वनात त्याच्या मातेला पण सोडून या.
माते, माते, जर तुम्ही सुद्धा रामाजवळ वनात गेलात तर मग हा भरत कोणाच्या मांडीवर डोकं ठेवून रडेल?
भरत.
माते, काय फक्त रामच तुमचा पुत्र आहे?
नाही भरत.
भरत नाही. मी तर तुमच्याकडे अशासाठी आलो होतो की तुम्ही आपल्या मायेचा हात माझ्या डोक्यावर ठेवाल, माझ्या जखमी आत्म्याला आपल्या पदराखाली शरण द्याल. परंतु माझ्या नशिबी मातेचं प्रेम कुठे?
नाही भरत, नाही.
माझ्या पापाची हीच शिक्षा आहे. माते, मी एकच पाप केलंय की मी कैकेयीच्या पोटी जन्म घेतला, पण त्याचा दोष त्या विधात्याकडे आहे, माझ्याकडे नाही. विधात्याने या जगात कैकेयीसारख्या क्रूर स्त्रीला जन्मालाच का घातलं? आणि जन्माला घालायचंच होतं तर तिला वांज का नाही बनवलं, ज्यामुळे माझ्यासारखा कलंकित पुत्र जन्मालाच आला नसता.
नाही भरत, नाही.
माते, रामदादा वनात जाण्याच्या दुःखापेक्षा अधिक दुःख मला या गोष्टीचं होतंय की आज तुम्हालाही माझ्याबद्दल शंका यायला लागली आहे. मी तुम्हाला कसा विश्वास देऊ मातेश्वरी?
मी ईश्वराची शपथ घेऊन सांगतो की जे झालं त्यामध्ये माझा कणभरही हात असेल तर माझं सर्व ज्ञान, गुरूंनी दिलेली सर्व विद्या या क्षणी नाहीशी होऊन जाऊ दे आणि जगातल्या सर्व पापींच्या सर्व पापांची शिक्षा केवळ मला मिळू दे.
भरत.
माते, तुम्ही तर वात्सल्याची मूर्ती आहात. मला पूर्ण विश्वास आहे की माझे रामदास संदेह करू शकतील, पण तुम्ही माझ्यावर कधीही संदेह करणार नाही. माते, लहानपणापासून मला तुमच्याकडे जास्त प्रेम मिळालं आणि आज जर त्याच मातेच्या हृदयात माझ्यासाठी स्थान नसेल तर अशा जगण्यापेक्षा मला मृत्यू येणं जास्त चांगलं आहे.
नाही भरत, नाही. असं बोलून तू मला आणखी दुःख नको देऊस. एक पुत्र तर वनात निघून गेला आणि दुसराही जर धीर सोडून मरण्याबद्दल बोलू लागला, बिचारी आई कोणाकडे मदत मागेल? तुझ्या येण्याने मला वाटलं की माझ्याकडे माझा रामच आला. माझ्या बोलण्याचा असा अर्थ कधीच नव्हता माझ्या बाळा की मी तुझ्यावर संशय घे. पण मातेचं मन नेहमीच दुःखी पुत्राकडे ओढ घेत. एक पुत्र तर पित्याच्या आज्ञेप्रमाणे राज्य सांभाळेल, पण मातेचे हृदय दुःखी पुत्रासाठीच तुटेल ना. आणि म्हणूनच मी तुझ्या येण्याची वाट बघत होते. माझा ram तर वनात मला त्याच्या बरोबर नाही घेऊन गेला, पण तू तरी माझी आज्ञा अवश्य मानशील आणि मला वनात पाठवशील. मला मला वनात पाठवशील ना माझ्या बाळा, मला वनात पाठवशील ना.
मी तुम्हाला वनात नाही पाठवणार माते, पण वनात गेलेल्याला तुमच्या दाराशी नक्की परत आणीन मी.
नाही, अशी स्वप्न मला नको दाखवूस माझ्या बाळा, नको दाखवूस.
हे स्वप्न खरं करून दाखवणं हे माझं कर्तव्य आहे. माते, मी विचारतो, तुम्ही त्यांना जाण्याची आज्ञा कशी दिली? आपल्या अधिकारानं त्यांना थांबवलं का नाही?
कशी थांबवणार? तो तर मोठ्या ज्ञानी माणसासारखा मला स्त्री धर्माचा उपदेश करून आपल्या पित्याच्या आज्ञेचं पालन करायला निघून गेला. एक कणभरही दुःख किंवा विषाद नव्हता मना. आपली वस्त्र, दागदागिने, हा राजमहाल, साम्राज्य सगळं असं सोडलं जसं कोणी आपली जुनी वस्त्र सोडून देतात.
सीता आपल्या पतिव्रता धर्माचं पालन करण्यासाठी त्याच्याबरोबर निघून गेली. लक्ष्मणाला रामाने खूप थांबवलं, पण तो थांबला नाही. सगळे गेले, सगळ्यांनी आपल्या धर्माचं पालन केलं. आणि माझं कठोर हृदय बघ, दोन दोन पुत्र गेले, सून गेली, पण त्यांना एकत्र जाताना पाहून सुद्धा माझे प्राण त्यांच्या बरोबर का नाही गेले? पुत्र प्रेमाच्या धर्माचं पालन तर महाराजांनी केलं. महाराजांनी जोपर्यंत जगले त्याच्या बरोबर जगले. तो गेला तर त्यांनी आपल्या प्राणांचा त्याग केला, आपल्या प्राणांचा त्याग केला.
माते, मला असे महान पिता मिळाले, असा भाऊ मिळाला, मग तुझ्यासारख्या मातेच्या पोटी जन्म का नाही मिळाला? कैकेयी पुत्र होण्याचा कलंक मला का लागला? जर आज तू माझी जननी असतीस तर असा कलंक मला कधीच लागला नसता.
जन्म मृत्यू आपल्या इच्छेनुसार नसतात पुत्र, हे तर पहिल्यापासूनच निश्चित असतं. ह्यालाच भाग्य म्हणतात. याच भाग्याच्या हातातल्या बाहुल्या बनून आपण नाचत असतो. कैकेयीने जे काही केलं ते आपल्या नशिबाने करवलं, त्यात त्या बिचारीचा काहीही दोष नाही.
माते, तुमच्यासारखी उदारता या जगात कुठे मिळेल? परंतु परंतु सगळं जग तर मलाच या अनर्थाचं मूळ कारण म्हणेल ना? म्हणेल की भरताने राजा होण्यासाठी कसं षडयंत्र रचलंय.
नाही नाही, एक वेळ चंद्र आग ओकू शकेल, अमृत विष होऊ शकेल, पण माझा भरत रामाच्या विरुद्ध नाही जाऊ शकत. ह्याची साक्ष मी जगाला देईन.
राजा व्हायला तीन गोष्टींची आवश्यकता असते. गुरूंचा आशीर्वाद, मंत्री आणि मित्रांचा सहयोग, प्रजेतील लोकांचे प्रेम आणि विश्वास. आज मला या तिन्ही गोष्टी प्राप्त झाल्या. म्हणूनच मी अतिशय प्रसन्नतेने हे राज्य स्वीकार करू इच्छितो. परंतु परंतु माझ्या मनात एक शंका आहे. राजसिंहासनावर बसण्याआधी तुम्हा सर्वांनी या शंकेचं निरसन केलं तर चांगलं होईल.
काय शंका आहे तुम्हाला राजकुमार भरत?
काही दिवसांपूर्वी माझे स्वर्गवासी पिताश्री महाराज दशरथ यांनी अशीच एक सभा भरवली होती, ज्यामध्ये तुम्ही सर्व उपस्थित होता, बरोबर?
त्या भरलेल्या सभेमध्ये महाराज दशरथांनी आपला पुत्र श्रीराम ह्याला राज्याचा कारभार सोपवण्याचा प्रस्ताव मांडला होता आणि तुम्ही एकत्र येऊन एका आवाजात श्रीरामाच्या बाजूने आपले मत दिले होते, बरोबर? मी विचारतो का का आपण श्रीरामाच्या बाजूने आपले मत दिले?
कारण श्रीरामासारखा राजा एखाद्या राजाला मोठ्या नशिबाने मिळतो.
अगदी बरोबर बोललात. मग तुमचं मत घेतल्यावर राजाने आपल्या एका राणीच्या सांगण्यावरून सगळ्यांच्या संमतीने घेतलेल्या जनमतावर ठोकर मारून आपल्या प्रिय श्रीरामाला घरातून घालवून वनामध्ये पाठवलं आणि मग आवडत्या राणीच्या पुत्राला राजा बनवण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तुमच्यापैकी कोणी उठलं होतं हे विचारायला की आमच्या मताचं काय झालं? तुमच्यापैकी कोणी राजाच्या ह्या अन्यायाबद्दल त्याला जाब विचारला? तुमच्यापैकी कोणीतरी विद्रोहाचा आवाज उठवला? मत देण्याचा अधिकार चांगली गोष्ट आहे, पण जो त्या अधिकाराचे रक्षण करत नाही, त्या अधिकारासाठी लढू शकत नाही, त्यांचे हेच हाल होतील. महालांमधल्या षडयंत्रामुळे असेच राजे माथी मारले जातील जसा आज मी तुमच्या माथी मारला जातोय. तुम्हाला वाटतं की इतिहासात असंच घडायला हवं?
कदापि नाही.
कदापि नाही. मग उठा तर, उठा आणि उचला तो राजमुकुट आणि राज्याभिषेकाची ती पवित्र सामुग्री आणि चला माझ्याबरोबर वनात. म्हणजे ज्याचा तो अधिकार आहे त्याचा राज्याभिषेक तिथेच वनामध्ये करूया आणि त्याला आपला राजा बनवून आपल्या अयोध्येत परत आणूया.
पण काय श्रीराम ही गोष्ट स्वीकारतील?
का नाही करणार? ही माझी प्रतिज्ञा आहे की ते जर परत आले नाहीत तर मी सुद्धा एका राजाचे नाही तर त्यांच्यासारखे एका वनवाशाचे आयुष्य व्यतीत करेन. तुम्ही हा विचार केलाच कसा की ज्या महाराज दशरथांनी आपल्या वचनासाठी आपले प्राण दिले, ज्या श्रीरामांनी आपल्या पित्याने तोंडून न सांगताही पित्याच्या वचनाची लाज राखण्यासाठी एक भरलेले साम्राज्य कसपटा समान सोडून वनाचा रस्ता धरला, त्याच दशरथाचा पुत्र असून, त्या श्रीरामाचा भाऊ असून सुद्धा हा भरत इतका नीच निघेल की आपल्या ज्येष्ठ भावाचं राज्य हडप करेल? राज्यावर फक्त ज्येष्ठाचाच अधिकार असतो. श्रीराम माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि गुणांनीही श्रेष्ठ आहेत. केवळ तेच या राज्याचे अधिकारी आहेत. जी गोष्ट आपली नाही ती घेणं पाप आहे. मी गुरुदेवांना प्रार्थना करतो, मला हे पाप करण्याची आज्ञा देऊ नये, ज्यामुळे मी रघुकुलाला कलंक ठरेन. तसा कलंक माझ्या मातेने मला लावलाच आहे, पण तुम्ही लोक तर माझ्यावर दया करा.
मी ह्या राज्यसभेमध्ये उभा राहून ही घोषणा करतो, अयोध्येचे राजा केवळ राम आहेत. ते आत्ता जिथे असतील त्या दिशेला उभं राहून मी त्यांना शतशः प्रणाम करतो आणि ह्याच क्षणी त्यांच्याकडे जाण्याचा पण करतो. तुम्ही सर्वांनी माझ्याबरोबर येण्याची कृपा करावी. गुरुजन, माझा हा संकल्प सफळ हो असाच आशीर्वाद मला द्या.
धन्य, तू धन्य आहेस पुत्रा. तू खरोखरच धर्माचा अवतार आहे. तुझे काही पूर्वज राजा प्रतापी आणि पुण्यात्मा झाले आहेत, पण धर्मासमोर इतक्या विशाल साम्राज्याला तुच्छ समजणारा तुझ्यासारखा महात्मा आजपर्यंत कोणीच नाही झाला. तू राजांचा राजा आहेस पुत्र, तू धन्य आहेस. तुझा नेहमीच जय हो, सदा जय हो.
भ्राता रामाला वनवास? नाही, असं कधीही होऊ शकत नाही. हा दंड तर भयंकर अपराधांना दिला जातो. माझे रामदादा तर सत्य, धर्म आणि मर्यादेची मूर्ती आहेत. मग त्यांना हा दंड कोणत्या कारणाने दिला गेला? बोल माते, बोल माते, काय दोष होता त्यांचा?
कोणाचा कोणताही दोष नव्हता. केवळ वचन पाळण्याची गोष्ट होती. आणि तुझ्या पित्याने एका सत्यनिष्ठ धर्मपरायणासारखं आपलं वचन पाळण्यासाठी आपले प्राणसुद्धा अर्पण केले.
वचन? कुठलं वचन? कोणाला दिलं होतं त्यांनी वचन?
मला
आपल्याला? काय वचन दिलं होतं त्यांनी आपल्याला?
ही एक मोठी कहाणी आहे, नंतर कधी ऐक. आता तू यात्रेहून थकून आलायस, थोडा विश्राम कर. तुला आता सगळी कर्तव्य पार पाडायची आहेत. आपल्या पित्याचा अंत्यसंस्कार करायचा आहे, अयोध्येचा राज्यकारभार सांभाळायचा आहे. एका राजाला लहान मुलासारखं वागणं शोभा नाही देत. ही अश्रू ढाळण्याची वेळ नाही.
तुला तुझ्या कर्तव्याचा विचार केलाच पाहिजे.
अगदी बरोबर बोललीस तू माते. ही वेळ अश्रू ढाळण्याची नाही. मला तर असं वाटतंय जणू राजमहालात एक मोठं षडयंत्र रचलं गेलंय. कोणी दुष्टाने आपल्या वंशाचा सर्वनाश करण्यासाठी आमच्या सुख आणि शांतिमय जीवनात विष कालवलं आहे. माझं पहिलं कर्तव्य तर हेच आहे की त्या षडयंत्राच्या मुळाशी जाऊन त्याला दंड द्यावा ज्यानं माझ्या पित्याची हत्या केली आहे, ज्याने माझ्या भावाला रामाला देशाबाहेर काढले, ज्या पाप्याने आपल्या वंशावर असा क्रूर आघात केलाय, मी कधीही त्याला जिवंत सोडू शकत नाही, कधीही जिवंत सोडू शकत नाही.
काय तू त्याला प्राणदंड देशील?
अवश्य, मग तो स्वतः काळ असला तरी.
तर तुला तो दंड मला द्यावा लागेल.
आपल्याला?
हो, मला. मीच महाराजांकडे दोन वचनं मागितली. महाराजांनी मला दोन वर दिले होते. सांगितलं होतं जेव्हा मनात येईल तेव्हा माग. इकडे तुझ्या जाण्यानंतर कौशल्याच्या सांगण्यानुसार महाराजांनी रामाचा राज्याभिषेक करायचं निश्चित केलं होतं. महाराणी कौशल्याने विचार केला, कैकेयीचा पुत्र भरत तर इथं नाहीये, आलेल्या संधीचा लाभ घेऊन आपल्या पुत्रास राजा का नाही बनवावं? परंतु मी असं नाही होऊ दिलं. मी इथं असताना तुला या राज्यापासून कोणीही वंचित नाही करू शकणार. मी महाराजांकडनं आपले दोन्ही वर मागून घेतले. तुझ्यासाठी अयोध्येचं राज्य आणि रामाकरता 14 वर्षाचा वनवास. मी तुझी वाट अगदी सोपी केली आहे. बिचाऱ्या मंथराने या कार्यात माझी पूर्ण सहाय्यता केली. तिनंच हा उपाय सुचवला, तिनंच माझे डोळे उघडले आणि मी सगळं सांभाळून घेतलं. रामाच्या बरोबर सीता आणि लक्ष्मण विना तक्रार त्यांच्याबरोबर वनात गेले. सगळं काम अगदी सहज सोपं झालं होतं. परंतु विधात्याने मध्येच थोडीशी उलथापालथ केली. महाराज रामाच्या वियोगात स्वर्गवासी झाले.
<laughs> मला माहिती आहे, पित्याच्या स्वर्गवासामुळे तुला खूप दुःख होतंय. ते तर आम्हा सगळ्यांनाच होतंय. महाराज तर आता परतून येणार नाहीत, परंतु तुला त्यांच्या वचनांचं पालन करावंच लागेल. त्यांच्या वचनानुसार तू या विशाल साम्राज्याचा एक छत्रसम्राट आहेस. हे निष्कंटक राज्य तुझंच आहे. म्हणूनच सांगतेय, आता धीर धर आणि आपलं राज सिंहासन सांभाळ राजन. भरता, कोणा साधारण मनुष्याचं या परिस्थितीमध्ये शोकाकुल होणं हे तर स्वाभाविक आहे, परंतु तू तर साधारण नाहीयेस. तू तर स्थितप्रज्ञ आहेस, सदाचारी आहेस. तुझी बुद्धी वेदांचं अनुसरण करणारी आहे. यावेळी तुला राजाचं कर्तव्य पाळायचं आहे. तू माझ्याकडे असा का पाहतोयस? मी जे काही केलंय ते तुझ्या भल्यासाठीच केलंय.
तू माझं भलं नाही केलंस, तू माझा सर्वनाश केला आहेस. या कुकर्मानं तू मला या रघुकुलाचा सर्वात कलंकित पुरुष करून टाकला आहेस. अगं पापिणी, कुलनाशिनी, यापेक्षा असं केलं असतंस की ज्या दिवशी माझा जन्म झाला त्याच दिवशी स्वतःच्या हाताने माझा गळा दाबून मला मारून टाकलं असतंस, ज्यामुळे मी आज अपयशाच्या मृत्यूने तर मेलो नसतो. माझ्या भाग्याची विडंबना तरी बघा. मला रघुकुलासारखा उज्ज्वल वंश मिळाला, वीर, पराक्रमी, सत्यनिष्ठ आणि परम धर्मात्म्यासारखा दशरथ पिता मिळाला, तिन्ही लोकात वंदनीय असा श्रीरामासारखा भाऊ मिळाला आणि तुझ्यासारख्या पापी, कुलनाशिनी आणि नीच मातेच्या पोटी जन्म दिला गेला. हे विधाता, यापेक्षा मोठी क्रूर चेष्टा तू कोणाची करू शकतोस? अगं पापिणी, परम धर्मात्मा श्रीरामांना वनात पाठवण्याची गोष्ट बोलताना तुझ्या जिभेचे तुकडे तुकडे का नाही झाले?
तू भावनेच्या आवेगात आपल्या भल्याची गोष्ट समजू शकत नाहीयेस. मूर्खा, तू आपल्या भाग्याला ठोकर मारतोयस.
अगं माझं भाग्य तर त्याच दिवशी फुटलं होतं ज्या दिवशी माझा भाऊ श्रीराम वनवासात निघून गेला. तो श्रीराम दादा जो तुला आपल्या मातेपेक्षा अधिक प्रेम करत होता, ती कौशल्या माता जी तुला आपल्या बहिणीपेक्षा जास्त मानत होती, त्यांच्या एकुलत्या एक पुत्राला वनवासात पाठवताना तुझं हृदय आक्रंदलं नाही का?
तुझ्या हृदयाचे तुकडे तुकडे का नाही झाले? असं क्रूर वरदान मागताना तुझ्या तोंडात किडे का नाही पडले? तुझी जिव्हा झडून का नाही गेली?
ही तू कसली मूर्खासारखी बडबड करतोयस? तुला का नाही समजत की प्रत्येक मातेला आपल्या पुत्रास मोठं करण्याचा लोभ असतो?
लोभ, लोभच तर पापाचं मूळ आहे. लोभ मनुष्याला तुझ्यासारखा आंधळा करतो, ज्याला पाप आणि पुण्यातला कोणताच भेद दिसत नाही. अगं श्रीरामांवर मनुष्यच काय, पशुपक्षी पण प्रेम करतात. परंतु तू तर त्यांच्यापेक्षाही हीन निघालीस, जिने त्यांना घरातून बाहेर काढलं. तू नारी नाहीस, मानवता नसलेली कोणी राक्षसीण आहेस, राक्षसीण.
भरता, मी जे काही केलंय ते तुझ्यासाठीच केलंय रे. मी तुझी आई आहे रे भरता, मी तुझी आई आहे.
नाही नाही, आजपासून तू माझी माता नाहीस. मला जन्मजन्मांतर नरकात राहणं स्वीकार आहे, परंतु तुला आपली माता म्हणणं स्वीकार नाही.
भरता,
जर माझा आवाज इथून परलोकात पोहोचत असेल तर पिताश्री तुम्हीही ऐका. आज तुमच्या या अभागी पुत्रानं कैकेयीचा त्याग केला आहे.
नाही.
आणि पिताश्री, आपण मला आशीर्वाद द्या की आपल्या इच्छेनुसार श्रीरामांना वनातून आणून अयोध्येच्या राजसिंहासनावर बसवू शकेन. महाराणी कैकेयी, जर तू स्त्री नसतीस तर तुझ्या या दुष्टकर्मासाठी आज मी आपल्या हाताने तुझे तुकडे तुकडे केले असते.
भरता,
पापाच्या अशा जिवंत मूर्तीला जीवित राहू देणं ही पापच आहे. परंतु असं केल्याने माझा भाऊ ram माझा परित्याग करेल म्हणूनच मी विवश आहे. परंतु आज नंतर तुझं हे कलंकित तोंड मी कधीही बघणार नाही,
नाही भरत,
कधीही बघणार नाही.
नाही माझ्या बाळा.
आणि या दालनात जिथं माझं बालपण माझ्या पिताजींच्या कुशीत गेलं, त्या दालनातही परत कधीही येणार नाही.
भरत,
या दालनात परत कधीही येणार नाही.
नाही माझ्या बाळा.
या दालनात परत कधीही येणार नाही.
भरत, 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 भरत.